स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. माजी आमदार सुरेश लाड यांनी कल्पतरू कंपनीचं पितळ उघडं पाडलं असून जमीन सर्वेक्षणात शेतकऱ्यांचा विजय झालाय. लाड यांनी पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे येथील कल्पतरू या गृहप्रकल्पाच्या मनमानी आणि दंडुकशाहीला पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाविरोधात एकवीस फेब्रुवारी रोजी कर्जत पोलीस ठाण्याच्या पायरीवर झोपून उपोषण करत ठिय्या घातला होता. अखेर आज शासकीय यंत्रणेच्या खाली शेतकऱ्यांनी आपली मोजणी केली असता कंपनी प्रशासनाचं पितळ उघडं पडलंय. कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे येथील कल्पतरू या गृहप्रकल्प कंपनीनं लगतच्या शेतकऱ्यांना विचारात न घेता आणि भूसर्वे न करता दादागिरी आणि दंडुकशाही वापरून सीमाबंदी करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. त्यातील स्थानिक अपंग शेतकरी पांडुरंग शिर्के यांनी त्याला विरोध केला असता सदर शेतकऱ्याला दमदाटी आणि धमकी देण्यात आल्याचा आरोप शिर्के यांनी केला होता. याबाबत सदर शेतकरी यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली असता पोलिसांकडून त्यांना सहकार्य न मिळाल्यानं अखेर हतबल झालेला शेतकरी यांनी माजी आमदार सुरेश लाड यांच्याकडे धाव घेतली. सदर घटनेचं गांभीर्य पाहून माजी आमदार सुरेश लाड थेट कर्जत पोलीस ठाण्यात पोहोचले आणि शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी त्यांनी एकवीस फेब्रुवारी रोजी पोलीस ठाण्याच्या पायरीवर झोपून आंदोलन सुरू केलं होतं. अखेर आंदोलनाची दखल राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना केल्यानं प्रांत अधिकारी यांनी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास लाड यांचे मागणीचे पत्रक हाती दिले. या पत्रात त्यांनी स्पष्ट केलंय की जिल्हाधिकारी, अधीक्षक भू अभिलेख रायगड आणि कंपनी प्रशासनातील संपर्क अधिकारी चोरगे यांच्यासोबत चर्चा झाली. त्यानुसार शेतकऱ्यांनी तात्काळ भू अभिलेख खात्याकडे मोजणीसाठी अर्ज करावा आणि दोन दिवसात मोजणी शुल्क भरावं. त्यानंतर विशेष बाब म्हणून संबंधित जमिनीची मोजणी तातडीनं करण्यात येईल. मोजणी पूर्ण होईपर्यंत कंपनीला संबंधित शेतकऱ्यांच्या जमिनीवर कंपाऊंड वॉलचं बांधकाम न करण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या. याबाबत पोलीस प्रशासनालाही निर्देश देण्यात आले होते, असे लेखी आश्वासन प्रांत अधिकारी यांनी माजी आमदार सुरेश लाड यांना दिल्यानंतर सदर आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. अखेर आज शासकीय भू अभिलेख खात्याकडून शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजमाप करण्यात आली. दिनेश नरे यांची सर्वे नंबर बेचाळीस सहा या पाच गुंठे जागेत कल्पतरू कंपनीनं जागा बळकवल्याचे समोर आले असून ही जागा शेतकऱ्याला परत मिळाली. त्याचबरोबर पांडुरंग शिर्के यांची त्रेपन्न एक अशी दोन गुंठ्या जागेत कंपनीनं रस्ता आणि गार्डन, फुटपाथ करण्यासाठी बळकावली असून सीमा क्षेत्रात बांधकामास सुरुवात केली होती. अखेर कंपनीनं देखील येथे आपली मर्जी दाखवल्यानं समोर आलं. त्याचबरोबर रघुनाथ देशमुख यांच्या जागेत देखील मनमानी कारभार करत मोठ्या टाकीचं बांधकाम करत एक कोटी खर्च करून पाणी साठवणूक टाकी बांधण्यात आली. ही पाच ते सहा गुंठे जागेत असावी म्हणून शेतकरी सांगत आहेत. एकूणच आज माजी आमदार सुरेश लाड यांनी शेतकऱ्यांच्या सोबत राहून केलेलं आंदोलन आज यशस्वी ठरलं. तर शेतकऱ्यांनी लाड यांच्यामुळे न्याय मिळाला असून आज कल्पतरू कंपनी प्रशासनाकडून अशा अनेक शेतकऱ्यांची मनमानी आणि दंडुकशाही वापरून किती जागा बळकावली असणार असून शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे हे सिद्ध होतंय. त्यामुळे अशा बेजबाबदार कंपनीवर आता कुठली कठोर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.